गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
समर्पयामि. शुद्धोदकस्नानं आचमनं समर्पयामि. समर्पयामि. स्नानं समर्पयामि. विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय सर्वेश्वराय सांबाय हर ओम हर. शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
Madha Loksabha मतदारसंघातील संभाव्य उमेदवार Dhairyashil Mohite Patil हे मागील काही दिवसांपासून माढा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत ग्रामस्थ, मतदार, समर्थक यांच्या भावना जाणून घेत आहेत. काल Dhairyashil Mohite Patil हे सातारा जिल्ह्यातील विविध गावच्या भेटीवर होते. तर कालच फलटण येथे Ramraje Nimbalkar यांनी मेळावा घेत भाजपचे उमेदवार खासदार रणजित सिंह यांच्या उमेदवारीस आपला विरोध कायम असल्याचे दर्शवून दिले. आज Dhairyashil Mohite Patil हे शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेवाच्या दर्शनास गेले असता नेमके या ठिकाणी Ramraje Nimbalkar यांचे चिरंजीव अनिकेत राजे निंबाळकर यांची आणि Dhairyashil Mohite Patil यांची भेट झाली. विशेष म्हणजे Dhairyashil Mohite Patil आणि अनिकेत राजे निंबाळकर यांनी एकत्रच शंभू महादेवास महाअभिषेक केल्याचेही दिसून आले. अकस्मात भेट म्हणून सांगितल्या गेलेल्या भेटीने मात्र राजकीय वर्तुळात पुन्हा तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. यावेळी Dhairyashil Mohite Patil म्हणाले, यांनी लोकांचे कल्याण हो अशी मागणी देवाकडे केल्याचे सांगितले.
जनतेचं कल्याण होईल हे मागितलं.
आजची भेट योगायोग म्हणायची का?
योगच आहे, शंभू महादेवाने घडवून आणलेला योग.
बाबा, काय सांगाल, आज पाटलांबरोबर तुमची भेट झाली, आज देवदर्शनाला तुम्ही आला, काय सांगाल, काय मागितलं तुम्ही देवाला?
देवाच्या दर्शनाला आलो, योगायोगाने आमची भेट झाली. जनतेचं कल्याण व्हावं एवढीच आमच्या दोघांची इकडे इच्छा देवासमोर. बघू आता काय होतं.
प्रचाराचा नारळ फोडला असं समजायचं का फलटणच्या कडून?
प्रचार कुठे अजून चालू झालाय? उमेदवार तरी डिक्लेअर होत्या, बघू पुढे.
नाही, उमेदवार मग आहेत ना.
बघूया ना काय होतं.
12 तारखेला, 12 तारखेला समजेल, त्याच्या पुढे समजेल.
ठीक आहे.
आम्ही मित्रपक्षाचा धर्म पाळत आहोत.